नमस्कार मित्रांनो, तर आपणा सर्वांनाच माहीत आहे की प्रत्येक डॉक्युमेंटवर आईचं नाव लावणे आता बंधनकारक झालेलं आहे. त्याचप्रकारे मित्रांनो, आता सातबाऱ्यावर सुद्धा आपल्या नावासमोर आईचं नाव लावणे हे बंधनकारक झालेलं आहे. या संदर्भामध्ये राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता या निर्णयामुळे सातबाऱ्यावर अर्जदाराच्या नावासमोर त्याच्या आईच्या नावाचा समावेश करावा लागणार आहे. या संदर्भामध्ये आज आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया की नेमकं आता सातबाऱ्यावर नाव लावणं कशा पद्धतीने बंधनकारक झालं आहे. यासह 1 मे नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावे जमीन खरेदी केल्यानंतर सातबाऱ्यावर अर्जासोबत आईच्या नावाचाही उल्लेख करावा लागणार आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर पूर्वीच्या व्यक्तीच्या नावासमोर आईच्या नावाचा समावेश करण्याबाबतची प्रक्रिया पुढील 6 महिन्यात सुरू होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे गेल्या काही महिन्यापूर्वीच महिला व बालकल्याण विभागाने प्रत्येक शासकीय कागदपत्रावर आईच्या नावाचाही उल्लेख करण्याचा निर्णय घेतला आहे. याचाच एक भाग म्हणून 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावे जमीन सदनिका खरेदी केल्यास त्याच्यासह आईच्या नावाचाही उल्लेख करावा लागणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी संगणक प्रणाली राबविण्याची प्रक्रिया भूमी अभिलेख विभागातर्फे सुरू करण्यात आली आहे. ई फेरफार प्रकल्पाचा संचालिका सरिता नरके यांनी दिलेल्या माहितीनुसार 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या जन्म नोंदणी वेळीच आईच्या नावाचा समावेश केला जाणार आहे. या प्रक्रियेसाठी आईच्या नावाचा नवा कॉलम तयार केला जाणार आहे. या संदर्भातच संगणक प्रणालीत तसे बदल करण्यात येणार आहेत. या प्रक्रियेला एकूण 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे या कालावधीत जुन्या व्यक्तींच्या नावासमोर आईच्या नावाचा उल्लेख करणे शक्य होणार आहे. याकरिता संबंधित व्यक्तीला ती महिला त्याची आई असल्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. त्यानंतर त्या व्यक्तीच्या नावासमोर आईचे नाव जोडले जाणार आहे. तर मित्रांनो, सातबाऱ्यावर आईचं नाव लावणं हे आता बंधनकारक झालेलं आहे. जसं की आता प्रत्येक ठिकाणी आपण आपल्या नावासमोर म्हणजेच अर्जदाराच्या नावासमोर आईचं नाव हे लावू शकतो. तर मित्रांनो, हा होता आईच्या नावासंदर्भामध्ये राज्य सरकारने घेतलेला निर्णय. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.